नांदेड जिल्ह्यातील सार्वजनिक बांधकाम विभागातील भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप समोर येत आहेत. परभणी विभागाच्या ठेकेदारांकडून करण्यात आलेल्या खुलाशानुसार विभागाकडील कोणतेही काम मिळवण्यासाठी स्थानिक आमदारांना दहा टक्के कमिशन द्यावे लागते. या आरोपांमुळे सत्ताधारी आमदारांवर संशयाचे सावट निर्माण झाले आहे. सध्या कार्यरत असलेल्या योजना व निधी वाटपातही पक्षपातीपणा स्पष्टपणे दिसून येतो. उदाहरणार्थ, संजना सर्कल अंतर्गत काही विभागांना पाच कोटींचा निधी मिळतो, तर इतरांना केवळ दोन लाख. नांदेड सर्कलला एकूण एकशे अडोतीस कोटींचा निधी वितरित करण्यात आला आहे. यामध्ये नांदेड, भोकर, देगलूर विभागांना प्राधान्य मिळाले, तर परभणी विभागाला निधीचा एक रुपयाही वाटा मिळालेला नाही. याशिवाय एका खास कंत्राटदाराला अठरा कोटींचं ब्रिजचं काम देण्यात आलं असून एका वर्षातच दोनशे कोटींचे काम मिळवले असल्याचे आरोप आहेत. शारदा कन्स्ट्रक्शन या कंपनीचे नावही चर्चेत आहे. या पार्श्वभूमीवर पारदर्शकता, समतेचे वाटप व गैरव्यवहारांवर कारवाईची मागणी जोर धरू लागली आहे. सरकार आणि प्रशासकीय यंत्रणेकडून याबाबत ठोस उत्तर अपेक्षित आहे.
सार्वजनिक बांधकाम विभाग डिव्हिजन परभणी यांचे हा याच्यामार्फत सर्कल म्हणजे नांदेड आणि शासन म्हणजे मंत्रालय. होतं काय नेमकं, अडचण अशी आहे की कुठलंही गुत्तेदारीचं काम मिळवण्यासाठी तिथल्या आमदाराला वर्क ऑर्डरवर दहा टक्के पैसे द्यावे लागतात. सगळे आमदार दहा टक्के पैसे घेतात, नंतर आम्हाला काम मिळतं, नंतर विशेषतः एका हेडला निधी येतो, त्या निधीमधला पक्षपात करून, जसं की आता समजा सर्कलमध्ये दहा डिव्हिजन आहेत, एका डिव्हिजनला पाच कोटी आणि दुसऱ्या डिव्हिजनला दोन लाख. आता काही माझ्याकडे कागदावर प्रूफ आहेत जे मी आपलं वाचून दाखवतो. तेरा दोन दोन हजार पंचवीस रोजी पन्नास चौपन्न म्हणजे शून्य चार नावाच्या एका हेडला, ज्याला लेखशीर्षक म्हणू आपण, नांदेड सर्कलला एकोणसाठ कोटी रुपये आले, एकोणसाठ कोटी. त्यापैकी नांदेड विभागासाठी तेरा कोटी, भोकर विभागासाठी तेरा कोटी, देगलूर विभागासाठी बारा कोटी, म्हणजे नांदेड जिल्ह्यासाठी एकट्या अडोतीस कोटी रुपये आले. त्यानंतर त्याच एल ओ सीमध्ये नांदेड सर्कलसाठी हे झिरो तीन आहे, अठरा कोटी,
ते सर्व नांदेड विभाग.
हे फक्त सगळं नांदेड विभागाला दिलेलं आहे, परभणी विभागाला एकही रुपया दिलेला नाही.
म्हणजे दुजा भाव झालेला आहे.
त्याच्यामध्ये.
याच्यामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये एक कंत्राटदार जो की आता जिंतूर तालुक्यामधला एक ब्रिजचं काम करतो, एका कंत्राटदाराला अठरा कोटी रुपये मिळाले, म्हणजे एकाला अठरा कोटी रुपये मिळतात आणि दुसऱ्याला एक लाख रुपये मिळतात. तर ही तफावत आता कशी आपण मॅच करायची? म्हणजेच याचा अर्थ असा का की सरकारमधल्या आमदाराच्या कॉन्ट्रॅक्टरला जास्त पैसे, नांदेडला एक शारदा कन्स्ट्रक्शन नावाचे मोरगे नावाचे कंत्राटदार आहेत, एका कंत्राटदाराला एका वर्षामध्ये दोनशे कोटी रुपये मिळाले. त्या हेडमध्ये इतर कंत्राटदाराचे, जसं आता जेठवानी साहेब असतील, इंदरराव कदम साहेब असतील, आमचे बरेचसे सहकारी, आमचे ज्येष्ठ मंडळी, यांचं दहा कोटी रुपयाचं बिल असेल, यांना मिळतात दहा लाख रुपये आणि तिथं त्यांना मिळतात दोनशे कोटी रुपये. हा दुजाभाव हे सरकारची बसलेली कानठळी उघडण्यासाठी. आणि दुसरी गोष्ट, या ठिकाणी आम्हाला कुठल्याच गोष्टीमध्ये कसलंही ना तर कामाच्या दर्जामध्ये कॉम्प्रोमाइज आहे, ना तर कुठल्या कागदपत्रामध्ये आम्हाला थांबतात कुणी. मग आम्हाला जर काम शंभर टक्के करायचंय, काम चांगल्या पद्धतीने करायचंय, तरी सुद्धा हे जे वाटपाचे जे थांबे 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 हे कुठेतरी थांबले पाहिजे आणि कंत्राटदार जगला पाहिजे.
तफावत.
आणि दहा टक्के प्रत्येक आमदार वर्क ऑर्डर आमच्याकडून घेतोच, त्याच्यानंतर काम करावं लागतं. आपण विचार करा, एक कोटी रुपयाचं जेव्हा आम्ही काम करतो तेव्हा हे बाकीचं जीएसटी वगैरे सगळं आमच्या हातात फक्त पंच्याहत्तर लाख ते ऐंशी लाख पडतात, पण आम्हाला दहा टक्के द्यावं लागतात एक कोटीवर, म्हणजे तो टोल होतो पंधरा टक्के. याचं गणित कोणी लावलेलं नाही. आपण पाहिलं असेल, आजही जे दिसतंय सगळं आपल्याला, हे सगळं खोटं खोटं नाटक आहे. आम्ही कर्जाच्या बाहेर नाहीत. आज शेवटी अशी परिस्थिती आली की बँकांच्या आणि सावकाराच्या खाजगी कर्जामुळे आम्हाला लेकरा बाळांसहित आत्महत्या करण्याची वेळ.